त्याची सद्यस्थिती काय ते तुम्हाला सांगते काय आहे कायम उल्लेख असलेल्या तर सगळ्यांना मिळत आहे शेवटचा प्रश्न असा आहे जानेंदर सुपेकर प्रकरणावर सुप्रिया सुळेनी मागणी केली आहे की त्यांना या प्रकरणात सरकारची काय भूमिका आहे अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की सरकारने त्यांना त्या पदावरनं साईड पोस्टला टाकलेलं आहे आणि आता या प्रकरणामध्ये जे काही आरोप होत आहेत त्या आरोपांची चौकशी केली जाईल